सांडगे बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी चवळी रात्रभर भिजत घातली होती, कारण चवळी आपल्याला 8 ते 10 तास भिजवायची असते, त्यामुळे सकाळी सांडगे बनवलेले जास्त चांगले, कारण ऊन चांगलं आपल्याला पूर्ण दिवसाचं मिळतं. म्हणून मी ही रात्री चवळी 1 वाटी भिजत घातली होती. तेवढी बघा फुललेली आहे ती. आता आपण तिला मिक्सरमध्ये वाटूया. ही 2 बॅचमध्ये मी वाटणार आहे तिला. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा जिरं टाकायचं आहे. दुसरे काहीच मसाले मी टाकणार नाही आहे, कारण आपण भाजी बनवताना सांडग्याची मसाले वापरतोच. आता ह्याची व्यवस्थित फाईन पेस्ट करायची. तुम्ही बघाल ह्याची छान पेस्ट झालेली आहे. 2 बॅचमध्ये मी हे वाटलेलं आहे, अजिबात पाणी नाही घातलेलं आहे, कारण पाणी घातलं ना मग ते मिश्रण आपलं अगदी पातळ होतं आणि मग सांडगे सुकायला आपल्याला वेळ लागतो. सांडगे वेगवेगळ्या प्रकारचे बनवतात, मुगाच्या डाळीचे, सालाचे, मुगाच्या डाळीचे, मिक्सर डाळीचे पण बनवतात, फक्त चण्याच्या डाळीचे. तर आता ह्या पहिल्यांदा आपण चण्याच्या डाळी आपलं चवळीचे बनवलेत मी, नंतर मग मी तुम्हाला त्याही रेसिपीज दाखवेन. आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे हे तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, त्याला एक प्रकारचं बाइंडिंग मिळतं आणि जे शिजल्यावर आपण जेव्हा भाजी बनवतो अगदी मस्त कुरकुरीत लागतात ते सांडगे, लगेच विरघळत नाहीत आपल्या ह्याच्यामध्ये भाजीमध्ये ते. आता आपण हे सांडगे तोडायला घेऊया. आता मी इथे ताटावर एक प्लास्टिक हे घेतलेलं आहे, मेन पेपर, कारण आपल्याला फ्लॅटमध्ये काही मोकळी जागा नसते, तर ते आपण सांडगे घालायसाठी मी इथे ताटावर एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, त्याच्यावर आता आपल्याला घालायचे आहेत सांडगे, कारण माझ्याकडे काय आहे पूर्ण मोकळी जागा नाही आहे सांडगे आता की गॅलरीत सुकवणार आहे लहान जागेमध्ये. तुमच्याकडे जर मोकळी जागा असेल तर सरळ असं जमिनीवर मोठा मेन पेपर पाथरून त्याच्यावर तुम्ही हे करू शकता. आता हे आपल्याला अगदी छोटे छोटे करायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला सगळे सांडगे घालून घ्यायचे आहेत. 2 ताटं माझे झालेले आहेत, सांडगे घालून झालेले आहेत. अगदी 10 मिनिटात झाले घालून हे 2 ताटांचे. त्यामुळे आपल्याला फार कमी वेळ असेल तसं थोड्या थोड्या प्रमाणातच बनवायचे, कारण आपण नोकरी करणाऱ्या महिलांना एवढा 2-2 3-3 तास वेळ नसतो जास्त कोणत्याही कामाला वेळ द्यायला. तर आपल्याला अशा घरच्या चवीचे पदार्थही खायला मिळतात आणि लवकरही होतं काम. आता हे पूर्ण 2 दिवस ह्याला चांगलं कडकडीत ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवायचे, म्हणजे ते चांगले सुकतील. तर आता मी हे बाल्कनीमध्ये उन्हामध्ये ठेवते.
हे बघा, 2 दिवस ऊन दिल्यानंतर अगदी चांगल्या खडखडीत, तुम्हाला आवाज येत असेल बघा, मस्त खडखडीत झालेले आहेत. हे अगदी तुम्ही फ्रीजच्या बाहेरही वर्षभर बघा, अगदी हाताने सहज अशा खुसखुशीत झालेल्या आहेत, अगदी कुरकुरीत एकदम. आणि ह्याची रेसिपी पण मी नंतर शेअर करेन कसे बनवायचे ते. तर तुम्ही वर्षभरासाठी असं थोड्या थोड्या करून तुम्ही स्टोअर करू शकता. आता पुढचा व्हिडिओ मी नक्की बनवेन, मिक्स डाळीचे आणि मूग वड्यांचा व्हिडिओ बनवणार आहे, तोही पहा तुम्ही आणि करून बघा. आणि ह्या चवळीचे सांडगे तर खूपच छान लागतात चवीला, नक्की करून बघा. असेच घरी बनवलेले पदार्थ खात राहा, मस्त राहा, स्वस्त राहा. Thank you.